आज आपण बघत आहोत इयत्ता सातवीचा प्रॅक्टिस सेट एट. बघा काय लेसन नाव आहे, मल्टिप्लिकेशन डिवायडेशन ऑफ इंटरगेट. अशा प्रकारे आपण आतापर्यंत नववीची बघितली, आठवीची बघितली, आज आपण सातवीचं बघणार आहोत. तुम्हाला अजून वेगवेगळ्या विषयांचे किंवा वेगळ्या पाचवी, सहावी, सातवीचे हे पाहिजे असेल तर तसं तुम्ही सांगत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला. आज आपण बघू प्रॅक्टिस सेट आठ. बघा बरं, आपण पाचवीपासून मल्टिप्लिकेशन, पाच चौथीपासून आपण मल्टिप्लिकेशन म्हणजेच गुणाकार आपण शिकत आलेलो आहोत. आता इथे काय लिहिले, five multiply seven bracket minus five bracket complete multiply bracket minus seven bracket complete. आता ह्या दोघांचं काय करायचं आपल्याला, मल्टिप्लाय करायचंय. मग पाच सात पस्तीस, इथे मायनस इथे मायनस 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 काय होतं, प्लस होतं, मग इथे चिन्ह देण्याची गरज नाही. म्हणजे सात पाच किती झाले, पस्तीस झाले. अशा प्रकारे आपण पहिले सॉल्व्ह केलेलं आहे. आता आपण दुसरं सॉल्व्ह करत आहोत. दुसरं bracket minus nine bracket complete multiply bracket six. आता इथे बघा, इथे मायनस आहे, इथे मायनस नाहीये. नऊ सक चोप, nine six जा fifty four, nine six जा फिफ्टी फोर. पण इथे मायनस आहेत का, नाही. पण नाईन जवळ काय दिलेलं आहे आपल्याला, मायनस दिलेलं आहे. त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, मोठ्या संख्येचं चिन्ह इथे देणार आहोत, म्हणजे मायनस नाईन्टी फोर. अशा प्रकारे आपलं आन्सर आलेलं आहे. आता आपण तिसरं बघतोय, नाईन्टीन फोर जा थर्टी सिक्स, पण मल्टी नाईन जवळ मायनस आहेत का, नाही, आणि फोर जवळ मायनस आहे, म्हणून आपलं आन्सर काय आलं, मायनस थर्टी सिक्स आलेलं आहे. आणि eight seven जा fifty six, minus eight seven जा फिफ्टी सिक्स. बघा किती सोपा मल्टिप्लाय आहे, आपण चौथीपासून शिकत आलेलो आहोत हे. आता one hundred twenty four minus one, कोणत्याही वनला आपण त्या संख्येने मल्टिप्लाय केल्यावर आपलं आन्सर तेच येतं. आपलं काही असो वन, पण आपण ज्या संख्येला मल्टिप्लाय करतो म्हणजे वनला मल्टिप्लाय कोणत्याही संख्येने केले तरी आपलं आन्सर काय येणार आहे, तेच येणार आहे. म्हणजेच one hundred twenty four multiply one, म्हणून आपलं आन्सर काय आलं, इथे मायनस मायनस इथे काय झालं, प्लस झालं, म्हणजे प्लसचं चिन्ह द्यायची गरज आहे का, नाही. One hundred twenty four answer आलं. ट्वेल्व सेवन जा एटी फोर, इथे पण मायनस मायनस प्लस झालं, म्हणून फक्त आपलं आन्सर काय आलं, एटी फोर आलं. Sixty three multiply seven, sixty three sixty three seven जा फोर हंड्रेड फोर्टी वन. अशा प्रकारे आपलं याचंही आन्सर आलेलं आहे. आणि seven fifty one hundred five, इथे मायनस आहे, इथे मायनस नाही, म्हणून आपण इथे काय आलं आपलं answer minus one hundred five. अशा प्रकारे आपलं उत्तर आलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि वेगवेगळ्या माहितीसाठी कमेंटमध्ये सांगत चला.